नमस्कार मंडळी, स्वामी माझे सोबती या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे दसरा आणि तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर इथे सकाळचे वाजलेले होते नऊ आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आई तिकडे देवपूजा करून घेत आहे आणि इकडे मी बनवत आहे हार गाडीसाठी आणि आमच्या देवांसाठी. तर ही झेंडूची फुलं आम्ही विकत घेतली होती, कालच घेऊन ठेवलेली होती, कारण यावर्षी आमच्या शेतात झेंडूची फुलं नाही आहेत, तर त्यामुळे आम्हाला विकत घ्यावी लागली. आणि मी इकडे हार बनवून घेत आहे आणि इथे सकाळची सर्व कामे झालेली आहेत, फक्त नाश्ता बाकी आहे. हार वगैरे करून झाले की यानंतर आम्ही सर्वजण मिळून नाश्ता करू आणि मग त्यानंतर दुपारचा स्वयंपाक वगैरे करणार आहोत.
How long can you hold on to?
तर माझे हार करून झालेले आहे आणि इकडे मी तीन तीन अशी झेंडूची फुलं ओवून घेतलेली आहे तोरणात बांधण्यासाठी. आणि इकडे मी तुळशीसाठी आणि देवघरासाठी तोरण बनवून घेत आहे. असा अशा प्रकारे मी झेंडूचं तोरण बनवून घेतलेलं आहे आणि आता ते मी बांधणार आहे. तर अशा प्रकारे माझं तोरण तयार आहे आणि आता मी बांधणार आहे मंदिराला आणि बांधल्यानंतर तुम्हाला दाखवतेच. आणि इकडे आईची पूजा पण झालेली आहे, मस्तपैकी देवपूजा पण आईची करून झालेली आहे आणि इकडे तुळशीची पण पूजा झालेली आहे. आणि आज तुळशीपुढे पाच पांडव का बनवायचे असतात, दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे बनवत असतात. तर आई आता ती इथे ते पण बनवून घेणार आहे. आणि इकडे आईने उंबरठ्याची पण पूजा करून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे दिवा वगैरे लावलेला आहे आणि इकडे आईने पाच पांडव बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारे शेणाचे असे पाच पांडव बनवत असतात आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी. इकडे तुळशीची पण सर्व पूजा झालेली आहे आणि तुळशीला मी असं तोरण बांधलेलं आहे. आणि इकडे माझा भाऊ धुवत होता गाडी. गाडी धुवून झाल्यानंतर गाडीची पूजा वगैरे करून घेतली आम्ही आणि गाडीला असा मस्तपैकी हार बांधलेला आहे. आणि इकडे दुसरी पण गाडी धुवून झाली आणि दुसऱ्या पण गाडीची पूजा वगैरे झाली, हार वगैरे बांधून घेतलेला आहे. आणि त्यानंतर माझा भाऊ गेला होता शेतात. तो शेतात जाऊन तो सोनं घेऊन आलेला होता आणि तो थांबला होता इथे. आई त्याची पूजा करणार आहे आणि नंतर तो घरात येणार आहे. तर सोनं घरात आणल्यानंतर अशी बाहेर म्हणजे बाहेरच पूजा करायची असते आणि नंतर ते देवाजवळ ठेवायचं असते.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess me. Live in the moment, 'cause we are so.
त्यानंतर इथे संध्याकाळच्या वेळी असा आजी आजोबांचा फोटो ठेवलेला होता आणि फोटोसमोर दिवा वगैरे लावून घेतलेला होता आईने, कारण दसऱ्याच्या दिवशी सगळेजण फोटोला सोनं वाहतात. आणि इथे मी सिंपलसी रांगोळी काढून घेतलेली होती आणि रांगोळीवर पण दिवा लावलेला होता. आणि मी पण दसऱ्यासाठी अशी सिंपलसी रेडी झालेली होती, कारण आम्ही जाणार होतो आमच्या गावातील देवीला सोनं द्यायला. आणि इकडे माझी आई आणि बाबा बसलेले होते, ते टी व्ही पाहत होते. आणि आमच्याकडे सोनं द्यायला आलेली होती रियू आणि ती आईसोबत गोष्टी सांगत होती. ती खूपच बडबड करते, तर ती आईला सांगत होती काहीतरी, पण आम्हाला काहीच समजत नव्हतं. आणि सर्वजण येऊन गेल्यानंतर असा काहीसा कचरा झालेला होता. आणि असा होता माझा दसऱ्याचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.